प्रवृत्ती, ज्याला दाता असं म्हटलं जातं. आणि हे जे दान असतं, हे दान सत्पात्री गेलं पाहिजे याची पण काळजी घेतली जाते आणि त्या दानाचा सदुपयोग झाला पाहिजे हेही पाहिलं जातं. तर अशाच दातृत्वातून गरजवंतांना अशाच प्रकारची मदत होते आणि त्याचा परिणाम हा अतिशय सुजाण नागरिक बनण्यामध्ये होतो. तर हाच विचार करून आपल्या शाळेतील 1994 साली असलेल्या माजी विद्यार्थी यांचा एक गट आहे. त्या माजी विद्यार्थ्यांमध्ये Sunil Pawar, त्याचप्रमाणे देशमुख, आशिष इंदाणी, जितेंद्र कांबळे या व्यतिरिक्त अनेक त्यांचे विद्यार्थी आहेत, मित्र आहेत की त्यांनी त्यांचे 1994ला जे वर्ग शिक्षक होते ते म्हणजे माननीय श्री मोरे सर. आपल्याला या गुणांमधून हे लक्षात येते की बा ही जी दातृत्वाची कल्पना आहे, ही कल्पना यांनी प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या कल्पनेतून या सर्व विद्यार्थ्यांनी एक योजना राबवली आणि त्या योजनेमध्ये जे विद्यार्थी शिकत आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांना काही मदत हवी असते पण स्वाभिमानाने ते मदत सांगू शकत नाहीत, तर अशा प्रकारची एक पुस्तकांची मदत, शैक्षणिक पुस्तकांची वर्षभर लागणारी मदत या विद्यार्थ्यांमार्फत या ठिकाणी केली झालेली आहे. जे गरजवंत विद्यार्थी आहेत ते गरजवंत विद्यार्थी शाळेच्या सल्ल्याने किंवा वर्ग शिक्षकांच्या सल्ल्याने निवड करून त्यांना या समूहाकडून म्हणजे माजी विद्यार्थ्यांकडून या पुस्तकांचं वितरण होणार आहे. तर त्यासाठी मी श्री Sunil Pawar यांना विनंती करतो की त्यांनी या विद्यार्थ्यांना या पुस्तकाचं वितरण करावं. काही विद्यार्थ्यांचे मी नाव वाचतो, त्या विद्यार्थ्यांनी येऊन Sunil Pawar यांच्या हस्ते हा पुस्तकांचा सेट घ्यावा.
कुमारी लक्ष्मी संजय काळे, चिरंजीव आदित्य सुनील इंगोले, सोहम विनोद तोंडले, प्रणय लोखंडे, कुमारी भाविका संतोष शिंगारे. हे विद्यार्थी आले असतील तर यांनी पटकन स्टेजवर यायचं आहे आणि हा जो पुस्तकाचा सेट त्यांना सेट मिळतो आहे तो यांनी ग्रहण करायचा आहे.
जे विद्यार्थी यशस्वी झाले त्या सर्वांचं अभिनंदन करतो. मंचावर उपस्थित संस्थेचे पदाधिकारी, खूप सर्वांची नावं घेत नाही कारण ऊन लागून राहिली, चटके बसून राहिलेले आहे, त्यामुळे थोडक्यात आटोपतो. मंचावर उपस्थित सर्व संस्थेचे पदाधिकारी, शाळेचे मुख्याध्यापक तिन्ही विभागाचे, त्याच्यानंतर ज्यांनी हा उपक्रम राबवला, जे दहावीला 1994ला होते परीक्षेला बसलेले ते सर्व माझे विद्यार्थी, इथले सगळे शिक्षक, बंधू भगिनी आणि विद्यार्थी. काय कोणतेही एक समाजामध्ये जेव्हा माणूस येतो तेव्हा त्याचं दायित्व असतं समाजापायी काही देण्याचं, आणि तेच काम या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. थोडंसं त्यांनी आपलं स्वतःचं सिंहावलोकन केलं आणि मागे वळून पाहिलं की आपण 1994ला दहाव्या वर्गात शिकत असताना आपल्याला काय अडचणी आला आणि त्या अडचणीच्या माध्यमातून हा उपक्रम उभा राहिलेला आहे. एक छोटंसं उदाहरण सांगतो मी तुम्हाला की मदतीचे हात कसे असतात. माझी एक छोटीशी शाळा आहे, श्रीनाथ विद्यालय म्हणून अंजनगाव सुर्जीला. त्या ठिकाणी मी एक संस्कार शिबिर घेतलं होतं, त्याच्यामध्ये एक छोटासा उपक्रम राबवला होता. तो उपक्रम सांगतो मी तुम्हाला. किंवा आव्हान असं केलं होतं की कोणाचे हात सुंदर आणि स्वच्छ आहेत असा तो विषय होता. मग डिक्लेअर झाल्यानंतर जे विद्यार्थी सगळे प्रशिक्षणामध्ये सहभागी झाले होते त्यांनी बघितलं आपले हात असे छान मेहंदीनं रंगवलेले, मुलं असो की मुलं असो, नेलपेंट केलेले, असे छान बिलकुल सजून आले. आणि विशेष आम्ही त्यावेळेस अल्पोपहाराचा कार्यक्रम ठेवला होता. तर मग आपले हात खराब होऊ नये म्हणून काही मुलांनी मस्त खिशात चमचे आणले होते, काहींना कागदाचे चमचे केले होते. आणि तो सगळा अल्पोपहार झाल्यानंतर पिण्यासाठी आम्ही एक योजना आखली होती की बा शाळेची जी टाकी आहे त्याच्या भोवती नळ आहे, तिथं ती पाण्याची व्यवस्था केली होती. आता विचार पूर्ण आमच्या मनात होता की काय होते याच्यातून. मग बऱ्याच विद्यार्थ्यांनी सांगितले आमच्या खूप सुंदर आहे, स्वच्छ आहेत वगैरे वगैरे. मग सगळे विद्यार्थी पाणी प्यायला गेले. तिथं थोडासा चिखल अगोदरच करून ठेवला होता की बा आपला उद्देश सफल झाला पाहिजे म्हणून. आणि मग छोटा एक पाचव्या वर्गातला विद्यार्थी त्यात घसरून पडला आणि तो समजा पूर्ण भरला. तर मग सगळ्यांना असं वाटलं की त्याला कसं उचलायचं आपण, आपले हात खराब होतील, आपली त्या स्पर्धा आहे स्वच्छ सुंदर हाताची. पण त्यातली एक मुलगा असा होता नववीतला की त्यानं पटकन त्याला उचललं, त्याला धुतलं, स्वच्छ स्वतःही भरला तो. आणि मग त्याला आणलं ऑफिसमध्ये. आम्ही त्याचं नाव वगैरे विचारलं त्या विद्यार्थ्याचं की सांगायचा तात्पर्य की त्याला बक्षीस भेटलं, त्याची हात सुंदर होते. जो इतरांना मदत करतो त्याचे हात सगळ्यात सुंदर असतात. इथं जे माझे विद्यार्थी आहेत मार्च दहावीच्या, त्यांचे हात खरंच सुंदर आहेत. त्यांनी हा मदतीचा उपक्रम आपल्यासमोर राबवलेला आहे. तर मी त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो. मी जरी त्या पाठ्यपुस्तक समितीचा मार्गदर्शक असलो तरी करते धरते सगळे हेच आहेत. त्यांच्या डोक्यात ही कल्पना आहे. विशेष म्हणजे सुनील पवारच्या डोक्यात कोणकोणत्या कल्पना येतील काही विषय सांगता येत नाही. आणि त्याला अनेक विद्यार्थी सहकार्य करणार आहेत. एकूण किती विद्यार्थी आहेत? 40 विद्यार्थ्यांचा सहभाग आहे या कार्यक्रमामध्ये. आणि एवढंच नाही की दरवर्षी हा उपक्रम राबवणार आहेत, नुसतं याच वर्षाचा नाही आहे. जे जे भारतीय ज्ञानपीठामध्ये नववी पास झाले विद्यार्थी असतील त्यांना हा पाठ्यपुस्तक आपण देणार आहोत. जास्त काही बोलत नाही, खूप चटके लागून राहिले उन्हाचे. आणि सर्वांना शुभेच्छा देऊन मी इथे थांबतो.
सर्वप्रथम छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला अभिवादन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करतो. उपस्थित भारतीय ज्ञानपीठ विद्यालय सर्व पदाधिकारी, सर्व मुख्याध्यापक व 94 बॅचचे माझे सर्व सहकारी मित्र मंचावर उपस्थित. आज इथे आपण 1 मे महाराष्ट्र दिनी सर्व परीक्षेच्या रिझल्टसाठी इथं उपस्थित झाला. ज्यांना ज्यांना गुण प्राप्त झाले त्यांचे इथे विशेष अभिनंदन व येणाऱ्या 10वी वर्षासाठी जो उपक्रम आम्ही इथे चालवला त्यामध्ये ज्या ज्या गरजू विद्यार्थ्यांना, गरजवंत विद्यार्थ्यांना इथे पाठ्यपुस्तकांचे सोबतच मला काही शाळेमधून आलेल्या इंस्ट्रक्शननुसार बऱ्याच विद्यार्थ्यांना ड्रेस उपलब्ध होत नाहीत, अशा बऱ्याचशा काही कल्पना शाळेतून मुख्याध्यापिका इंगळे मॅडम यांनी मला सुचवल्या. यामध्ये 94ची बॅच ही आज 30 वर्ष झालेले आहे, परंतु या शाळेमधून जो अभ्यासासोबत एक चांगला सहवास आणि मार्गदर्शन आणि एक शिक्षकांचा जो डोक्यावर हात असतो तो सतत कायम राहतो, असे आमचे मोरे सर आणि सोबतच सर्व शिक्षकवृंद यांनी जो आजपर्यंत आम्हाला एक सामाजिक दायित्व पूर्णत्वास नेण्याचं एक मार्गदर्शन केलं आहे, त्यामध्ये एकही विद्यार्थी त्यांच्या मार्गदर्शनाचा विसर पडला नाही. यामध्ये काही विद्यार्थी मुर्तिजापूरला दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये इथं एकत्र येतात आणि त्यामध्ये बैठकीमध्ये कोणत्या विषयाला चर्चेला जायचं तर नक्कीच यामध्ये काही प्राधान्याने आमच्यातील सुजय बोडे असो, जितेंद्र कांबे, चंद्रकांत देशमुख, आशिष इंदानी, नितीन परांजपे, रितेश बावनेर, ॲडव्होकेट विनोद कौलखेडे असे बरेचसे विद्यार्थी आहेत. सुशील बियानी, खास करून अतिशय हुशार विद्यार्थी राहुल डाकोरे, असे बरेचसे विद्यार्थी आहेत की ज्यांनी अशी कल्पना सुचवली की ज्या शाळेमधून आपण शिकून गेलो त्या शाळेमध्ये अतिशय गरीब विद्यार्थी पाहायला मिळतात. माझ्यासुद्धा अनुभवाला आलेले आहे. मी इथे वार्डामध्ये काम करत असताना इथले 8वी, 9वी, 10वीचे विद्यार्थी ज्यांना आई वडील सुद्धा नाही आहेत असे विद्यार्थी रोजगार मागायला आले आणि रोजगार मागायला आल्यानंतर त्यांना विचारणा केली असता असं समजलं की काही काळ, काही वेळ आपण काम करायचं आणि काही वेळ शिकायचं. मी इंगळे मॅडमच्या हा विषय निदर्शनास आणून दिला आणि त्या विद्यार्थ्यांना मी आवर्जून बोलावलं आहे की त्यांची मी सतत एकटा असो या माझी बॅच असो, मी त्यांची मदत इथं करणारच आहे. अशा काही चर्चेअंती ज्या गोष्टी पुढे आल्या त्यामधून असं ठरलं की आजच्या आधुनिक शिक्षण व्यवस्थेमध्ये जे पाठ्यपुस्तक आहे हे अतिशय महाग होत चाललेले आहे. आणि मला काही शिक्षकांनी असं सांगितलं, जे सरकारी शाळेमध्ये शिक्षक घेतात देतात की विद्यार्थ्यांना अगर अर्धे पुस्तक पण दिले तर अर्ध्या पुस्तकामध्ये ते वर्षभर वाटलं नाही, ते का होईना मदतीला धावलं पाहिजे. जे गरजू विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी आपण इथं काहीतरी केलं पाहिजे. म्हणून यावर्षी आम्ही पहिलं वर्ष आहे 10वीचे 20 विद्यार्थी, 9वीचे 20 विद्यार्थी आणि मुख्याध्यापिका सौ इंगळे मॅडम यांनी आम्हाला जे 10 एक कल्पना सुचवली, असे आम्ही 50 प्रकारची शासकीय योजना लाभत नाही अशा विद्यार्थ्यांना आम्ही इथे पुन्हा 20 विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकाचे इथे आणि स्वतः दरवर्षी हा उपक्रम राबवणार असा एक संकल्प आखलेला आहे. त्यानिमित्ताने आज मी इथे सर्वांच्या वतीने एक मानस ठेवून सर्वांना हा विषय विशद केला आणि मला इथे बोलावून जो एक छोटेखानी कार्यक्रमामध्ये मान दिला, मी माझ्या शिक्षकांच्या इथं कृतज्ञता व्यक्त करतो व माझे दोन शब्द इथं थांबवतो.
62 जो आहे तो आपण यावर्षीपासून विद्यार्थ्यांच्या सेवेसाठी लावला आहे. विद्यार्थ्यांना ऑनलाईन मार्गदर्शन मिळावं, आपला भारतीय ज्ञानपीठचा विद्यार्थी कुठेही कमी राहू नये, कॉन्व्हेंटचं जे शिक्षण आहे त्यापेक्षा उच्च दर्जाचं शिक्षण कसं देता येईल हा विचार भारतीय ज्ञानपीठ नेहमीच करत असतो. मला अभिमान आहे आणि आज ज्या पालकांनी आमच्यावरती जो विश्वास ठेवलेला आहे की आज भारतीय ज्ञानपीठमध्ये मूर्तिजापुरातले सर्वात जास्त विद्यार्थी इथे शिकत आहेत आणि हे जरी जनसामान्यातले आलेले आहेत तरी त्यांना उभारी द्यायचं काम आज भारतीय ज्ञानपीठचे आमचे शिक्षक, भारतीय ज्ञानपीठमध्ये असलेले शिक्षक सर्व उच्च विद्या विभूषित आहेत. सर्व शिक्षक जे आहेत MSc B.Ed, BSc B.Ed, BA B.Ed, MA B.Ed, gold medalist असे सर्व शिक्षक बालवाडीपासून तर 12वीपर्यंत कार्यरत आहेत.